श्री स्वामी समर्थ. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे महाशिवरात्री. वर्षातून फक्त एकदा महाशिवरात्रीचा दिवस येत असतो. या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेव हे सूक्ष्म रूपांनी अवतरलेले असतात. या दिवशी आपण जर काही खास उपाय केले तर महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. असाच एक उपाय म्हणजे एके ठिकाणी आपल्याला फक्त एक तांदूळ जो आहे तर तो ठेवायचा आहे, ज्यामुळे आपले दारिद्र्य संपेल, गरिबी नष्ट होईल. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत, संकटे आहेत तर महादेवांच्या कृपेने ती सर्व संकटे, त्या सर्व अडचणी नष्ट होतील. तर आपल्याला कोणत्या ठिकाणी एक तांदूळ ठेवायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे तांदळाचे काही उपाय आपण या दिवशी करू शकतो. तर तांदळाचे आपण दोन ते तीन उपायसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर आवर्जून आपल्याला पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या घरी जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहेत. उपायासाठी लागणारे जे तांदूळ आहेत तर ते पांढरेच घ्यायचे आहेत, नवीनच तांदूळ घ्यायचे आहेत. अगोदर वापरलेले किंवा हळदी कुंकू लागलेले तांदूळ हे आपल्याला चुकूनही घ्यायचे नाहीत. अखंड असे तांदूळ घ्यायचे आहेत. किडलेले, तुटलेले, फुटलेले असे तांदूळ उपायासाठी अजिबात घ्यायचे नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, एकशे आठ तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि दोन वाटे आपल्याला घ्यायचे आहेत. एक वाटी जी आहे तर त्यामध्ये एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक वाटी रिकामी घ्यायची आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे किंवा आपलं जे देवघर आहे त्याच्या समोर आपल्याला बसायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अगोदर जर देवघरामध्ये तुपाचा दिवा असेल तर आपल्याला पुन्हा दिवा लावण्याची आवश्यकता नाही. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ज्या वाटीमध्ये आपण एकशे आठ तांदूळ घेतलेले आहेत त्यातील एक तांदूळ उचलायचा, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणायचं किंवा ओम नमः शिवाय म्हणायचं आणि त्यानंतर आपलं नाव घ्यायचं आणि यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, मी सायली, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ द्या. श्री शिवाय नमस्तुभ्यम, मी सायली, माझ्या जीवनातील पैशाच्या सर्व अडचणी नष्ट होऊ द्या. तर असं आपल्याला म्हणायचं आहे आणि हा तांदूळ आपण जी रिकामी वाटी घेतलेली आहे त्यामध्ये टाकायचा आहे.
पुन्हा आपल्याला दुसरा तांदूळ उचलायचा आहे. अशाच प्रकारे आपली इच्छा बोलायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र म्हणायचा, आपलं नाव घ्यायचं, आपली इच्छा बोलायची. पुन्हा आपल्याला दुसऱ्या वाटीमध्ये तो तांदूळ टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकशे आठ वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय, त्यानंतर आपलं नाव, त्यानंतर आपली इच्छा बोलून एकशे आठ तांदूळ एका वाटीतून दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला हात जोडून आपली जी समस्या आहे तर ती समस्या महादेवांना सांगायची आहे आणि ही समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर शिवमंदिरामध्ये जाताना हे जे एकशे आठ तांदूळ आहेत तर ते घेऊन आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर जर त्या ठिकाणी दिवा लावून देत असतील तर तुपाचा दिवा लावायचा. शिवपिंडीची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. शिवपिंडीवरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण दह्याचा, दुधाचा, पंचामृताचा अभिषेक करू शकतो. तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. म्हणजे इतर जे तांदूळ आहेत हे एकशे आठ तांदूळ नाही, तर अगोदर आपल्याला दुसरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यासोबत आपण काळे तीळसुद्धा अर्पण करू शकतो. तर अशा वस्तू अर्पण करायच्या. त्यानंतर पांढरी फुले अर्पण करायची, बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला जर धोत्र्याचं फूल मिळालं तर ते अर्पण करायचं आहे किंवा धोत्र्याचं फळ मिळालं तर ते अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जे तांदूळ एकशे आठ घरून नेलेले आहेत तर हे तांदूळसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि हे तांदूळ अर्पण करताना आपली जी काही इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण हा उपाय करत आहोत तर ही इच्छा आपल्याला मनामध्ये बोलायची आहे. तर अशा प्रकारे हे एकशे आठ तांदूळ जे आहेत तर त्याचा आपण उपाय जो आहे तर तो करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला नंतर काय करायचं आहे, दुसरा कोणता उपाय करायचा आहे तर आपल्या जीवनामध्ये सतत दुःखे येत असतील, अडचणी येत असतील तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा कणकेचा बनवायचा आहे. त्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि बेलाच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. जाताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि एक अखंड तांदूळ घ्यायचा आहे. बेलाच्या झाडाखाली हा दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. उत्तर दिशेला आपल्याला या दिव्याची वात करायची आहे आणि उत्तर दिशेला तोंड करून बेलाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक जो अखंड तांदूळ आपण घेतलेला आहे तर तो उजव्या हातामध्ये घेऊन आपली जी समस्या आहे म्हणजे सतत आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील तर ती समस्या बोलायची आहे आणि हा तांदूळ जो आहे तर तो आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्या बेलाच्या झाडाखाली बसूनच एकशे आठ वेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा बेलाच्या झाडाला घालायच्या आहेत. शक्य असल्यास एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा दुसरा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपण करू शकतो.
त्याचप्रमाणे अजून कोणता उपाय करू शकतो, तर शिवमंदिरामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे घरामधून आपल्याला न्यायचा आहे. जास्त तांदूळ नेले तरी चालतील, त्यातील एक तांदूळ घ्यायचा. अशोक सुंदरीचं ज्या ठिकाणी स्थान असतं म्हणजे शिवलिंगाची जी जलाधारी आहे, ज्या ठिकाणावरून आपण अभिषेक केलेलं पाणी असेल किंवा इतर वस्तू वाहून जातात, तर ती जी जलाधारी आहे त्यातील मधला भाग जो आहे तर तो म्हणजे अशोक सुंदरीचं स्थान. तर या ठिकाणी आपल्याला या तांदळाचा स्पर्श करायचा आहे आणि शिवपिंडीवरती तो तांदूळ अर्पण करायचा आहे. कोणतीही वस्तू आपण अगोदर अशोक सुंदरीच्या जागेवरती चिकटवली आणि त्यानंतर ती शिवपिंडीवरती अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख जे आहे तर ते राहत नाही. त्यामुळे असा सुद्धा आपण एका तांदळाचा उपाय करू शकतो. यानंतर आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साळीसह साळ असलेला जो तांदूळ आहे तर तो एक तांदूळ घ्यायचा आहे आणि प्रदोषकाळी आपलं जे पाणी पिण्याचं घरामध्ये भांडं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हा तांदूळ जो आहे तर तो एका वाटीमध्ये ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, स्नान करून त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजा वगैरे करून ही जी तांदळाची साळ आहे म्हणजे साळीसह जो तांदूळ आहे तर तो हातामध्ये घ्यायचा, वरची साल जी आहे तर ती काढून टाकायची आणि आतील पांढरा तांदूळ जो आहे तर तो आपल्याला शिवपिंडीवरती व्हायचा आहे. आणि हा तांदूळ अर्पण करताना आपल्याला स्वदा स्वदा स्वधा स्वदा स्वधा तर असं पाच वेळेला म्हणायचं आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितृदोष नष्ट व्हावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे.